संजय राऊत काल काय म्हणाले होते की भाजपवाले महायुतीमधून अजितदादांना बाहेर काढणार. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आज संजय राऊत दिल्लीला गेलेत काँग्रेस सोनियाच्या दरबारामध्ये. याचं कारण असं आहे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसवर उद्धव ठाकरे गटाचा किंचितही भरोसा नाही. वास्तविक पाहता महाविकास आघाडीत सोबत असताना त्यांनी प्रदेश काँग्रेसच्या नेत्यासोबतच वाटाघाटी करायला पाहिजे होत्या. आज सकाळी ते सोनियाच्या दरबारात गेलेत. याचं कारण आहे की राहुल गांधी यांच्यासोबत सलगी करायची आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धवजी ठाकरे यांचा जाहीर करायचा हा त्यांचा राजकीय डाव आहे. वास्तविक पाहता प्रदेश काँग्रेस होऊ देणार नाही, पण राहुल गांधी सोबत संजय राऊताची वाढलेली सलगी शरद पवारांना कितपत रुचणार आहे? आणि म्हणून संजय राऊताला हे ठणकावून आम्हाला सांगायचं आहे की अजितदादा तर महायुतीसोबतच आहेत, महायुतीमध्ये कुठलीही राजकीय गडबड नाही. तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर प्रदेश काँग्रेसवर विश्वास का ठेवत नाहीत असा आमचा सवाल आहे.